म्हणजे generative A I किंवा मग आपण Machine Learning म्हणतोय. सो बेसिकली हे नेमकं काय असतं आणि ह्याच्यामध्ये स्किल सेट काय रिक्वायर असतात?
सर, generative A I हे कोण शिकू शकतं की जो ऑलरेडी वर्किंग आहे.
ओके.
कारण त्याला हे कळतं की मला हे टूल ह्या कामासाठी कसं वापरायचं आहे. फॉर एक्झाम्पल, गुगल कोलॅब आहे, ठीक आहे.
हं. हं.
सो गुगल कोलॅब मला पायथॉन कोडिंगसाठी वापरायला लागतं, बरोबर?
हं.
मला पायथॉन कोडिंग ऑलरेडी येतं आहे, मी ऑलरेडी काम करतो आहे, पण मी अजून ॲज अ ए आय ते कसं बेस्ट यूज करू माझं टाईम सेव्ह करण्यासाठी, हे तुम्हाला जनरेटिव्ह ए आय शिकवतं. तर ते ट्रेनिंग बेसिकली एक्सपिरियन्स लोकांसाठी आहे की जिथं त्यांना कॉन्टेंट क्रिएशन असेल, त्यांचे कोड लिहिणं असेल, त्यांच्या क्वेरीज लिहिणं असेल किंवा कुठल्याही टाईपचं काम करायचं असेल, तर त्यासाठी N number of A I असतात, तर ते कसे वापरायचे हे त्याच्यात शिकवलं जातं.
हं. हं.
हे फ्रेशरसाठी रिकमेंडेड अजिबात नाही का, कारण फ्रेशरला एकच लँग्वेज माहीत नाही. मग तो जनरेटिव्ह ए I directly शिकून तर कसं होईल?
हं.
म्हणजे ते असं झालं ना सर की direct A for apple to direct Z.
बरोबर.
<laughs> So ते असं झालं.
ओके.
त्यामुळे जनरेटिव्ह ए आय शिकण्याचा करेक्ट वे हा आहे की तुम्हाला ऑलरेडी पहिलं तर एक लँग्वेज प्रॉपरली यायला पाहिजे, डेव्हलपमेंट आयदर तुम्हाला यायला पाहिजे, तुम्हाला एखादं फ्रंट एंडचं टूल माहिती पाहिजे, क्लाउड माहिती पाहिजे, ह्या डेव्हलपमेंट रिलेटेड असेल किंवा डेटा सायन्स रिलेटेड तुम्हाला जर सर्व माहिती प्रॉपरली, तर मग मग तुम्ही ए आय शिका.
हं. ओके.
मग तुम्हाला कळेल की अच्छा, हे असं मी मॅन्युअली करत होतो, आता मला ए आय इथं असं हेल्प करतं आहे, तर ते समजेल असं.
हं.
नाहीतर ते कॉपी पेस्टसारखं झालं.